देखील टीका उद्धव ठाकरे यांनी केली.
उद्धव ठाकरे यांना झोपेत सुद्धा एकनाथ शिंदे दिसत असतात. मला तर वाटतं त्यांना झोप पण येत नाहीत एकनाथ शिंदे यांच्या जे काय अस्तित्व आहे, जी लोकप्रियता आहे आणि त्या खातर अशा पद्धतीने ते वक्तव्य करतायत. उद्धव ठाकरे यांनी स्वतःचा पक्ष ते स्वतःच हिरवा साप बनलेले आहेत आणि स्वतःच तो गिळलेला आहे. त्यामुळे त्यांनी कोणाला ॲनाकोंडा आणि म्हणण्याचं गरज नाही. त्यांनी स्वतःला हिरवा साप म्हणावं आणि त्यांनी स्वतःचा पक्ष गिळलेला आहे, त्यामुळे त्यांनी इतर पक्षांची काळजी करू नये. कोण कोणाला गिळत आहे, पण तुम्ही स्वतःच्या कृतीने आपला पक्ष कशा पद्धतीने संपवला आहे याचं अवलोकन करावं, एवढंच मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे.
बी टीम, बी टीम बोललं जातं, का वाटतं मग त्यांच्यामध्ये देखील?
आता यांना काँग्रेसची बी टीम म्हणायची का? मला बी पण त्यांना म्हणता येणार नाही. ABCDDFG त्याच्यानंतरची जी काही अक्षरं असतील त्याची उपमा उद्धव ठाकरे यांना द्यावी लागेल त्यांच्या पक्षाला. नगरपालिकेचे रिझल्ट जेव्हा लागतील तेव्हा तुम्हाला कळेल उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची काय अवस्था आहे.
सर, उद्धव ठाकरे म्हणतायत की आता विरोधी पक्ष नेता देत नसाल तर उपमुख्यमंत्रीपद रद्द करा.
मी तर ऐकलं आहे की उद्धव ठाकरे खूप विनवणी करतायत की मला द्या, मला द्या, मला द्या विरोधी पक्षनेता. नाहीतर भास्कर कदम, आत्ताच भास्कर कदमांनी त्यांच्या अधिकृत उमेदवाराच्या विरुद्ध राष्ट्रवादी भास्कर जाधव जे आहेत त्यांनी आपल्या पक्षाच्या अधिकृत उमेदवाराविरुद्ध त्यांनी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार केला नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये. हे पक्षाच्या नियमात कुठे बसतं? उद्धव ठाकरे जर पक्षप्रमुख असतील, तुमच्यात हिंमत असेल तर भास्कर जाधवांवरती कारवाई करा. आणि विनवणी करतायत असं मी ऐकलं की आम्हाला द्या, नाहीतर भास्कर जाधव का आमच्याकडे राहणार नाहीत, ते आम्हाला सोडतील. माहिती घ्या तुम्ही.